मनात भरली पंढरी, जाईन म्हणते माहेरी. मनात भरली पंढरी, जाईन म्हणते माहेरी. पांडुरंगाच्या दरबारी बाई हासत खेळत. पांडुरंगाच्या दरबारी बाई हासत खेळत. मनात भरली पंढरी, जाईन म्हणते माहेरी. पांडुरंगाच्या दरबारी बाई हासत खेळत. पांडुरंगाच्या दरबारी बाई हासत खेळत. डोळ्यात भरलाय ज्ञानोबा, मनात भरलाय तुकोबा. डोळ्यात भरलाय ज्ञानोबा, मनात भरलाय तुकोबा. मुखात भरलाय विठोबा बाई हासत खेळत. मुखात भरलाय विठोबा बाई हासत खेळत. मनात भरली पंढरी, जाईन म्हणते माहेरी. मनात भरली पंढरी, जाईन म्हणते माहेरी. पांडुरंगाच्या दरबारी बाई हासत खेळत. पांडुरंगाच्या दरबारी बाई हासत खेळत. चंद्रभागेचे वाळवंट हेच आमचे वैकुंठ. चंद्रभागेचे वाळवंट हेच आमचे वैकुंठ. आनंद दाटला बाई हासत खेळत. आनंद दाटला बाई हासत खेळत. मनात भरली पंढरी, जाईन म्हणते माहेरी. मनात भरली पंढरी, जाईन म्हणते माहेरी. पांडुरंगाच्या दरबारी बाई हासत खेळत. पांडुरंगाच्या दरबारी बाई हासत खेळत. आपण सगळे जाऊया, दहीहंडी लाया खाऊया. आपण सगळे जाऊया, दहीहंडी लाया खाऊया. आनंद घेऊया बाई हासत खेळत. आनंद घेऊया बाई हासत खेळत. मनात भरली पंढरी, जाईन म्हणते माहेरी. मनात भरली पंढरी, जाईन म्हणते माहेरी. पांडुरंगाच्या दरबारी बाई हासत खेळत. पांडुरंगाच्या दरबारी बाई हासत खेळत. पांडुरंगाच्या दरबारी बाई हासत खेळत.